मी लक्ष्मण दत्तू गायकवाड, राहणार पिंपरी घाटा, तालुका आष्टी, जिल्हा बीड आणि पिंपरी ग्रामपंचायतचा ग्रामपंचायत सदस्य आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट बीड जिल्हा सामाजिक न्यायाचा बीड जिल्हा उपाध्यक्ष. आणि जे माझ्या गावामध्ये कामं चालू आहेत गव्हर्नमेंटचे सरकारी खात्यामार्फत, हे फक्त पेपरावर चालू आहेत, रस्ते पण पेपरावर चालू आहेत आणि जे झाडं लावा, पाणी जिरवा, पाणी अडवा याचे काम झाले नाही. करोडो रुपयाचे बोगस बिलं उचलून सरपंच, ग्रामसेवक, ग्रामरोजगार सेवक आणि पंचायत समितीचा जो इंजिनियर माझ्या खात्यात असन कुलकर्णी साहेब यांच्या संमत मताने लाखो रुपयाची फसवणूक होत आहे. तरी सरकारने याची चौकशी करावी व दोषीवर कडक कारवाई करण्यात यावी. आणि माझा एक दुसरा नंबरचा विषय आहे, फॅना बँक आणि ग्रामरोजगार सेवक ज्या बँकेतून लोकांचे मस्टर भरतो 15 दिवसाला, 8 दिवसाला, त्यातून जे मस्टर फॅना बँकच्या माध्यमातून भरले जातात ऑनलाईन गव्हर्नमेंटच्या खात्यावरून, ज्या ज्या लोकांना फॅना बँकमध्ये पैसे येतात ते पैसे कोणत्याही रोजगाराला भेटत नाहीत. माझ्या गावामध्ये 200 रोजगार काम करतात, पण एकही रोजगार माझ्या ज्या जिथं झाडं लावा त्या ठिकाणी नसते. हे फक्त पेपरावर दाखवून याचे बिल उचललं जाते आणि ह्या लोकांचे ATM हे फॅना बँक कुठे ह्या कामगारांना माहिती नाही आहे. फॅना बँकचे जे आहेत कस्टमर, यांना या कस्टमरला फॅना बँक कुठे ही माहीत नाही आहे आणि फॅना बँक मार्फत लाखो रुपयाची हप्त्याला उलाढाल होते. त्या पद्धतीने सरकारची फसवणूक होत आहे आणि ह्या लोकांची पण फसवणूक होत आहे. या लोकांना पैसे कुठे येतात, आपण कामाला कुठे जातो हे माहीत नाही. जॉब कार्ड मार्फत यांची फसवणूक होत जाते आणि याचे पैसे सरकार टाकते. सरकार ह्या खात्यावर पैसे टाकतो लोकांच्या आणि ते पैसे जो कॉन्ट्रॅक्टर आहे, ज्याचं काम आहे, त्याने गव्हर्नमेंटकडून कामं आणले, ते लोक पैसे काढून त्याच्यावर मजा मारतात गावभर आणि लोकांवर दबाव आणतात पुढाऱ्याच्या मार्फातून. आमचं हे आहे, ते हे, आम्ही याला सांगू त्याला सांगू, आमचं कुणी काही करणार नाही. याची सरकारने दखल घ्यावा आणि लाखो रुपयाची जी फसवणूक होती सरकारची, त्याची कायदेशीर याची चौकशी करावा. चौकशी करून जर याची जर पूर्तता नाही झाली तर मी उपोषणाला बसन, असं मी तहसीलदारला मी या चॅनलच्या माध्यमातून मी सांगत आहे. आता माझा दुसरा विषय, माझी गायरान जमीन असून त्यात उडीद ह्या पिकाची पेरणी केलेली आहे. त्या जमीन ही माझी पिंपरी घाटा, सर्वे नंबर 26 R
कोणत्या गावात आहे जमीन?
गायरान जमीन इथं मी वडिलोपार्जित असून आम्ही सालोन साल कसून खात आहेत. त्यामध्ये उडदाची पेरणी होऊन काही पाणी आडवा, पाणी जिरवा याचे खड्ड्याचे कुठल्या तरी योजनेचं काम चालू आहे. ते उन्हाळ्यामध्ये व्हायला पाहिजे होतं, पण ते झालं नाही. तर याची तक्रार केल्यामुळे ह्या तक्रारी ती त्यांना माहिती कुजबूज लागता त्यांनी रात्रीच्याला JCB चालवून उभ्या पिकामध्ये ते खड्डे खणले आहेत. त्याची कायदेशीर त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि कारवाई ही त्यांच्या व्हायला पाहिजे. तर हे मुजरणी गोरगरिबाचे मागासवर्गाच्या लोकांमध्ये जमिनीमध्ये आता यांनी JCB घातलं, दुसऱ्या वेळेस ते उभ्या पिकामध्ये काय पण करू शकतात, याची सरकारने दखल घ्यावी. आणि माझे तहसीलदार, BDO आणि CO साहेब आणि बीड जिल्ह्याचे कलेक्टर साहेब यांना माझी कळकळीची विनंती आहे, जर यांनी माझी दखल नाही घेतली तर मी आझाद मैदान मुंबई ह्या ठिकाणी मी उपोषणाला बसणार आहे. मी जे तारीख तुम्हाला मी आज सांगू शकत नाही. मी 8 दिवसाच्या आतमध्ये जर मला चौकशी नाही झाली तर मुंबईला मी आझाद मैदान ह्या ठिकाणी मी उपोषणाला बसणार आहे.